खाशील कुठे असा?
हम्म
असा खाशील तू?
नको बाई, साप खाल्ल्यासारखं फील आहे. हे बघ, याने डायरेक्ट जाळ्यातूनच आणले.
केवढे आले अगं, त्यांच्या चोची बघ ना कशा आहे. हात लागला.
चोचीला हात लाव. कडक आहे.
उठा हा, मग फोटो काढा.
स्वाती सर. आता तुम्ही बघू शकता, खूपच अंधार आहे. सकाळचे साडेसहा वाजले आणि इकडे फिश मार्केट भरतं सकाळी मालवणला. तर आम्ही आता झोपेतून उठून पहिले फिश घ्यायला चाललोय. तर तुम्हाला दाखवते मी फिश मार्केट कसं आहे असं. तिथूनच घेऊन घेऊ, जाऊ दे रे. तर चाललोय आम्ही आता सकाळी, बाकी झोपले. सगळीकडे असंच ठेवलं यांनी. हा बांगडा असेल कदाचित, माहित नाही मला. हो हो, इकडं सगळं हेच आहे. मला काय हवंय? अच्छा, आम्हाला पा सुरमई. आम्हाला ठरले पापलेटच घ्यायचं, दुसरं काहीच नाही घ्यायचं. आणि सुरमई ही ही सुरमई
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. यांना या दादाला विचारू. हे कसे आणि हे काय फरक? अच्छा, हे छोटे आहे का?
ते हा, ते हात पण चांगलाच लागेल ना
नाही, बांगडा छानच लागतो.
मग हा घ्यायचा का?
तो कधी ट्राय नाही केला बाबा आपण.
नको, मग हा घे.
हा खा.
हे बघ, मग अजून एक दुसरा प्रकार आहे.
कोणता आहे तो?
तो कोणता आहे काका? हा
हे
तोच घ्यायचा का मग? कोको.
हा, किती किती म्हणतोय? पाचशेच सांग त्याला. देईन ना, मग राहू दे ना. काल तर बोला ना पाप पाचशे रुपयानी पापलेट, पापलेट पाचशे रुपयानी.
मार्केट भाव फुटतो त्यांचा, रोजचा वेगवेगळा.
तो असं एकटा का बरं आहे? इकडे काय आहे का? इकडे खूपच गर्दी आहे. आपण बघूया काय. हे बघा,
ई, शेपूट बघ.
एवढा मोठा मासा आहे.
हो, हा कोणता आहे काका?
ही शेपूट आहे त्याची.
हे कोणता आहे काका?
हा खाता का? हिला कट कसं करता? कट कसं करता हिला? हा,
बापरे,
हे आमचे फिश आहे. आपलं सुरमई झाली.
शेपूट बघ केवढं. किती प्रकार समुद्रात बघायला भेट.
हे पापलेट हे साफ करून देतात. तीस रुपये किलो प्रमाणे आज त्यांचा भाव, किलो प्रमाणे. संध्याकाळी पण मार्केट बसतं का? हे सगळे असे मासे, जिकडे बघणार तिकडे मासेच मासे. ह्याला काटे, हे याचे दात बघ. झाले का साफ? किती पीस आहे, किती मासे आहे?
तरी ते माहिती का?